माणगाव तालुका पत्रकार संघाकडून पुरस्कारांचे वितरण, आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान. रायगड जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महत्त्वाच्या व्यक्तींचा माणगाव तालुका पत्रकार संघाकडून दरवर्षी गौरव करण्यात येतो. कला, क्रीडा, पत्रकारिता, वैद्यकीय, उद्योग, कृषी, समाजकारण, शिक्षण या क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. सहाव्या वर्षी देखील या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे पत्रकार प्रफुल्ल पवार यांना यंदाच्या ज्येष्ठ पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मी पत्रकारिता वाईट आहे असं म्हणणार नाही, परंतु काही कारणांमुळे ही पत्रकारिता एका वेगळ्या वळणावर चाललेली आहे. ज्या पद्धतीनं पत्रकारितेला आयाम जो द्यायला पाहिजे होता तो आज मिळत नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या क्षेत्रात नव्याने येणाऱ्यांची संख्या आता कमी होताना दिसते. खरं तर पूर्वी पत्रकारितेचा जो धाक होता, म्हणजे तो राजकीय व्यक्तींना असेल किंवा प्रशासनातील जे यंत्रणा आहेत त्यांना होता, तो धाक आता राहिलेला नाही आहे. म्हणजे पूर्वी जसा पोलिसांचा धाक होता लोकांमध्ये, खरं तर पोलिसांचा धाक पाहिजे पण आणि नकोही, तशीच परिस्थिती आज पत्रकारितेची झालेली आहे. याची थोडीशी खंत वाटते. आणि याचं कारण असं आहे, म्हणजे मी थोडंसं जबाबदारीने बोलतोय, जे राजकीय पक्ष आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत ते आणि ब्युरोक्रेसी म्हणजे प्रशासकीय यंत्रणा, ही जी युती आहे त्या युतीमुळे या बऱ्याचशा गोष्टी समाजात घडत आहेत.
डॉक्टर अभिजित मेथा वैद्यकीय, निलेश सत्वे सामाजिक, पोलीस दलातील राम डोईफोडे, वाहतूक पोलीस शाखेतील शिवराज बांडे, कृषी आणि अन्य विभागातील मान्यवरांना आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते गौरवण्यात आले.
निवडून त्यांचा जो सन्मान आपण करताय, आज विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्याला कल्पना आहे की काय अडचणी येत असतात. 50 कामं तुम्ही चांगली करा, एखादी चूक झाली का तर 50 कामं विसरतात आणि जी चूक आहे त्याच्यावरती नेमकं बोट ठेवतात. म्हणजे आपण काम करणारी मंडळी आहोत, तेव्हा कोण काय बोलतंय, कोण टीका करतंय याच्याकडे लक्ष न देता आपण काम करत राहायचं आहे आणि काम करत राहणाऱ्यांचीच अशी निवड केली जाते. ते आज तुम्ही सगळे मंडळी.
कुणबी भवन येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमास माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Mangaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.